नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग एकशे त्रेपन्न आणि एकशे चौपन्न. आपण व्यक्ती आहोत. आपण व्यक्ती आहोत हा एक निव्वळ भ्रम आहे. व्यक्तीला व्यक्ती म्हणून आपले स्वतंत्र आणि वेगळे अस्तित्व आहे असे आपल्याला केवळ भ्रमामुळेच वाटते. नाना भाव, नाना विचार यांचा वावर म्हणजे आपणच आहोत आणि हा वावर आणि आपण एकच. इथे द्वैत अजिबात नाही असे आपल्याला फक्त वाटते. या द्वैताचा ठसा मेंदूत सूक्ष्मपणे उमटलेला आहे व त्यामुळे आपल्या सातत्याचा आणि आपण वेगळे स्वतंत्र असल्याचा भास किंवा गैरसमज निर्माण होतो. मग आपल्या मनातील प्रतिबिंब हे स्वतःला स्वतंत्र असे सत्तावान वाटू लागते व असे काल्पनिक अस्तित्व स्वतःला खरे <clears throat> म्हणवते. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, व्यक्तीची मुक्ती कधीच होत नसते. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, व्यक्तीची मुक्ती कधीच होत नाही. आम्ही स्वतःला तशी व्यक्ती आहो असे फक्त समजतो. मी वेगळेपणाने वावरतो आणि हे माझे नाना <clears throat> भाव, विकार, भावभावना आहेत असे आपण म्हणतो, पण व्यक्तिगत भावाचा ठसा त्यामुळे उमटला जातो. तो आपले मिथ्या सातत्य निर्माण करून ते सदैव मिरवत राहतो. वास्तविक तेथे व्यक्ती म्हणून कुणीच नसून केवळ मी आणि माझे अशा प्रकारचा मीपणा असे केवळ काल्पनिक वेगळे अस्तित्व भासमान होत आहे. उपदेशकर्ता म्हणजे सद्गुरू अशाच शिष्याला ज्याने ज्याचे भासमान व्यक्तित्व कवटाळून घेतले आहे त्यालाच उपदेश करू, त्यालाच सांगतात की तू हे नाहीस, तू स्वतःला जे समजतोस ते तू मुळीच नाहीस. हे समजून घेतल्यानंतर जे काही उरेल ते तू आहेस. तुझे म्हणून सध्या तू जे काही समजतोस ते काहीच नाही. मी आणि माझे विचार असे तू समजतोस किंवा मी आणि माझे विचार असे तू करतोस किंवा समजतोस, पण अशा प्रकारचा विचार करणे ज्यामुळे शक्य झाले, पण अशा प्रकारचा विचार करणे ज्यामुळे शक्य झाले ते तुझे अगोदरपणाने असणारे असणेपणच आहे. पण ते तुझे अगोदरपणाने असणारे असणेपणच आहे. अगोदरपणाने असणारी अशी शुद्ध जाणीव, अगोदरपणाने असणारी अशी शुद्ध जाणीव हेच काय ते तुझे भांडवल आहे, तुझे स्वरूप आहे. देह मनाचे नाना भोग आजपर्यंत तू भोगलेस, पण देहातील कुठलाही भाव मी माझा असा राहत नाही, तो सारखा पालटत राहतो. हे तुझ्या लक्षात येते, पण लक्षात घेणारा मात्र कधीच पालटत नाही. हे तुझ्याच लक्षात येते, पण लक्षात घेणारा कधीही पालटत नाही. तो निश्चिंत आहे आपल्या अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाच्या शुद्ध जाणीवेच्या रूपाने. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, जो सहवास तुझ्या नित्य सहवासाचा नाही, जो सहवास तुझ्या नित्य सहवासाचा नाही त्यासोबत तू न राहता जो सहवास नित्य सहवासाला आहे तेथेच तू अस, अजिबात भटकू नको. श्री महाराज म्हणतात, व्यक्ती म्हणून मला तुमच्यात मुळीच रस नाही. महाराज म्हणतात, व्यक्ती म्हणून मला तुमच्यात मुळीच रस नाही. माझ्या दृष्टीने तुमचे व्यक्तिमत्व फक्त एक भ्रम आहे, उपाधी आहे, अडथळा आहे आणि तोच दूर करायचा आहे. तुमच्या जाणीवेत घर करून बसलेली, तुमच्या जाणीवेत घर करून बसलेली मी एक स्वतंत्र व्यक्तिमत्व अशी व्यक्ती असून मला सातत्य आहे, ही कल्पनाच सद्गुरू वचनांनी कायमची दूर होते. मग कदाचित असा प्रश्न येईल, माझ्यातला मी वगळल्यावर बाकी राहील तरी काय? तर श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, घाबरू नका, काहीही राहणार नाही किंवा सर्व काही राहणार.
काहीही राहणार नाही किंवा सर्व काही राहणार. अहंपणाचा अहमपणाचा सुंभ जळाला की वळ कायम राहतो, तसा केवळ निरुपद्रवी आणि योग्य तितक्याच कामाचा <clears throat> भाव तुमच्या ठिकाणी शिल्लक राहील. त्याला जोडलेला देहाचा आकार हा मनापासून गळून पडेल. मग देह असो अथवा नसो, काहीही फरक पडणार नाही. तुम्ही तुमच्याच प्रकाशत्वाने तळपत राहाल. व्यक्त व्यक्त म्हणून तसेच राहाल, पण व्यक्तिमत्व मात्र गळून पडेल, पण व्यक्ती मात्र मात्र जाईल. भाग एकशे चौपन्न. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, देह अन्नाचा बनला आहे, देह अन्नाचा बनला आहे आणि मन विचाराचे बनले आहे. विचार म्हणजेच अहम, विचार म्हणजेच स्मृती, विचार म्हणजेच आठवणी. विचारातून अहमला बाहेर काढता येत नाही, विचारातून अहमला बाहेर काढता येत नाही आणि अहममधून विचाराला पण बाहेर काढता येत नाही. पण अगदी उत्स्फूर्तपणे जर देह मनाशी अलिप्त राहण्याचे महत्त्व आणि निकड कळाली की त्याला मग आपण क्षणाक्षणाला प्रतीत होणारी मुक्ती अशी म्हणू शकतो. पण अशी उत्स्फूर्तपणे जर देह मनाशी अलप अलिप्त राहण्याचे महत्त्व आणि त्याची निकड आणि किंवा त्याची गरज ही कळली किंवा निर्माण झाली तर त्यालाच आपण क्षणाक्षणाला प्रतीत होणारी मुक्ती असे म्हणू शकतो. मुक्ती ही भविष्यात कधीच नसते. मुक्ती भूतकाळात झाली म्हणजे झाली, आता काय म्हणजे ती इतिहासात जमा झाली असे कधीही होत नाही. तुम्ही कसे आहात हे जाणण्याची गरज नाही. तुम्ही कसे आहात हे जाणण्याची गरज नाही. तुम्ही काय नाही एवढे ओळखले की पुरे. तुम्ही कसे आहात हे जाणण्याची गरज नाही. तुम्ही काय नाही एवढे ओळखले की पुरे. तुम्ही कसे आहात हे तुम्हाला कधीच कळणार नाही. तुम्ही कसे आहात हे तुम्हाला कधीच कळणार नाही. पण तुम्ही काय नाही हे मात्र तुम्ही तात्काळ कळून घेऊ शकता. पण तुम्ही काय नाही हे मात्र तात्काळ कळून घेऊ शकता. कारण कोणताही शोध अजून अजून शोधायची कोणकोणती ठिकाणे आहेत तेच तुम्हाला दाखवेल. कारण अज्ञात हे अमर्याद आहे.
व ज्ञात त्या मानाने सीमित आहे. म्हणून सीमित असलेल्या ज्ञाताच्या भरोशावर अज्ञानाचा शोध लागणे हे अशक्य आहे. त्यामुळे हे सर्व जाणून समजून इथेच थांबायला हवे, नाहीतर केवळ मनोराज्य करणे आपल्याला भाग पडेल व ज्याला जसे वाटेल तसे तो अज्ञाताचा अर्थ करत राहील. म्हणून निव्वळ असा म्हणून निव्वळ असा म्हणजे काहीही कल्पना वगैरे करू नका. अज्ञाताच्या बाबतीत तर मुळीच करू नका. त्यामुळे तसेच मौन निशब्द राहायला काय हरकत आहे? हरीचे रूपा येणे ते हरीची जाणे, असे श्री एकनाथ महाराज म्हणतात. हेच खरे अध्यात्म. तुम्ही तुम्हाला रक्तमांसाचा हाडाचा जणू सापळा मोळी काहीही म्हणा, तो तुम्ही नाही असे तुम्हाला वाटले तरी तुमचे विचार, तुमच्या स्मृती, तुमच्या आठवणी, तुमच्या कल्पना, तुमच्या मान्यता असा तुमचा सूक्ष्मदेह हा असतोच असतो. तो सूक्ष्मदेह पण तुम्ही नाही हे पण तुमच्या लक्षात आले पाहिजे. पण इथेच थांबू नका, त्याच्याही पलीकडे जा. तुमची केंद्रस्थानी असणारी मी आहे हे तुम्ही नाही. तुम्ही केंद्रस्थानी असणारी जी मी आहे अशी जी जाणीव आहे हे पण तुम्ही नाही. तुमचे सत्यस्वरूप स्थूल सूक्ष्म त्याच्याही अतीत असलेल्या कशाच्याही एकात्मतेपासून सदैव आणि संपूर्णपणे मुक्त आहे. असे पूर्णपणे मुक्त होऊन राहणे म्हणजेच काहीतरी होऊन राहणे असे नाही. असे पूर्णपणे मुक्त होऊन राहणे म्हणजे काहीतरी होऊन राहणे असे नाही, तर ते त्याच्या अगदी उलट आहे. निव्वळ असणे म्हणजे काहीही न होऊन राहणे होय. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, मी कुणीतरी आहे, मी काहीतरी आहे असे वाटणे म्हणजे चक्क नरकवास समजा. संदर्भ सुखसंवाद. सद्वर्तनाचा मोबदला हा सद्वर्तनी असणे हाच असतो. सद्वर्तनाचा मोबदला हा सद्वर्तनी असणे हाच असतो. सत्यप्राप्ती वगैरे काही नसते. ते बक्षीस नाही. तुम्ही सत्याचे जन्मसिद्ध अधिकारी आहात, मग बक्षीस कोणते मागता? कारण तुम्ही आहात. अजून काहीही पात्रतेची गरज नाही. फक्त याकरता कशाच्याही मागे लागून धावाधाव करू नका. थांबा, सावध व्हा, निश्चल व्हा, निश्चित असा.